नमस्कार शेतकरी मित्र, हे बघा आज तुमच्यासाठी आणलेलं एक नवीन जुगाड. ही आहे इलेक्ट्रिक शेगडी, म्हणजे आपलं चूल असते तशीच आहे. तुम्ही बघू शकता इथं एक बटन दिलेलं आहे. ह्यात बेसिकली फॅन आहे बघा. हा तवा टाईप आहे, आपली भांडी असते तशी, इथनं जळण घालायचं आणि राख काढायला खाली हे असं हे दिलं आहे. परत इकडं ते सगळं सेटिंग आहे. हा पंखा आहे बघा, दाखवतो तुम्हाला इकडं हे करून. इकडं ही बॅटरी आहे बघा तिची. आणि इथं सगळी लाय वायरिंग केलेलं आहे. ही मेन मोटर आहे, त्याचा पंखा आहे. हे बघा पंखा, ह्या आत पंखा आहे असा दिसत नाही सर खरं. हे बघा आता असंही फिरतोय आणि वारं ते कोळशाला जाते आणि कोळसा फुलतोय त्याचा. लाकडावर चालणारी ही जुगाड आहे. हे पंखा आहे, लवाराच्या भात्यासारखं आहे हे. हे बघा सहा वॅटची बॅटरी इथं टाकलेली आहे चार्जिंगची. इथं कनेक्शन आहे, ट्रान्सफॉर्मर आहे आणि इथे बटन आहेत, स्पीड ॲडजस्ट करायला येते आपल्या फॅनसारखं. इथनं जळण घालायचं आणि इथं जळण घालायसाठी ती आहे, त्याच्यावर भांडं ठेवायचं आहे. हे बघू शकता, मी उलटे करून दाखवतो. ही बघा इथनं जाते वारं आणि इथं वर जळणाला खालनं लागते, त्यामुळं कोळसा फुलतोय आणि जळण कमी लागते ह्याला. ही कढई टाईप असं त्यांनी केलेलं आहे, त्याच्यावर भांडी ठेवायला आणि खालनं जाळ.